हे असं दगड आहे, खोबरं खवायचं भांड आहे, प्लेट आणि असं भांड आहे. ह्या भांड्यात मी पाणी घातले आणि तीनदा फिरवले, परत पाणी बदलले, स्वच्छ पाणी होईपर्यंत फिरवले आणि नंतर एक वाटी तांदूळ भिजवले आणि तांदूळ फिरवून घेतले आणि हे तांदूळ टाकून दिले, म्हणजे त्यातलं सगळं खर निघतं. आता बघा, हे आता तुम्हाला खोबरं खवायचं असेल तर असं प्लेट मिळतं, ते प्लेट असं ठेवायचं, हे वरचं कॅप काढायचं, वर कॅप असं घालायचं आणि वर ठेवायचं आणि खोबरं खवायचं. मी दाखवतो. हे पहा, हे असं भांडं धरायचं आणि खोबरं वर ठेवायचं. समजा हे खोबरं तर असं ते खवतं खोबरं छान, किंवा असंच खवलं तरी खाली पडतं. असं वर खोबरं ठेवायचं असं आणि ते खाली पडतं त्याच्यात खवलेलं. हे झालं खोबरं खवायचं. आता हे खोबरं काढून घेतल्यानंतर जर काही आपल्याला तांदूळ डाळ वगैरे खवायचं असेल की नाही, तर सॉरी, आता तांदूळ उडीद डाळ बारीक करायचं असेल तर हे दगड असं घालायचं, स्प्रिंग मिळतं ते इथं स्प्रिंग लावायचं.
हे असं घट्ट घालून घ्यायचं आणि त्यात तांदूळ डाळ काय असेल ते टाकायचं आणि ते टोपणवर लावायचं आणि चालू करायचं. आता मी तुम्हाला नेक्स्ट टाइम इडली करणार आहे तेव्हा मी हे दाखवते कसं बारीक करते ते. हां, लक्षात आलं ना? आणल्यानंतर स्वच्छ पहिला आपण घासणी असतं की नाही, भांडी घासायचं घासणी, त्याच्याने ना स्वच्छ हे भांडं निघतं बरं का. दाखवते तुम्हाला एक मिनिट. काढायचं असलं तर हे असं वरचं स्प्रिंग काढायचं. हे स्प्रिंग काढल्यानंतर हे दगड उचलायचं असं, खूप जड नाही आहे आणि हे भांडं पण निघतं. दाखवते, हे पहा, हे असं भांडं निघतं, खूप जड नाही आहे. आणि त्यातलं सगळं पीठ काढून घ्यायचं. पहिल्यांदा हे खालचं असतं ना भांडं, हे दगड हे दगड घासणीने घासून घ्यायचं, त्याचं खर निघायला पाहिजे. घासून घेतल्यानंतर दोन पेला पाणी घालायचं आणि फिरू हे असं घालून फिरवायचं, म्हणजे त्यातलं खर काळं सगळं निघतं. हं ते निघून झाल्यानंतर पाणी बदलायचं, दोनदा असं पाणी बदलून फिरवून घ्यायचं, म्हणजे काळं सगळं निघतं. मग नंतर एक वाटी तांदूळ भिजवा, एक अर्धा तास भिजवा आणि हे ह्याच्यामध्ये एक वाटी तांदूळ घाला, अर्धा वाटी पाणी घाला आणि हे मशीन फिरवा आणि हे तांदूळ टाकून द्या आणि मग स्वच्छ एकदा धुवा आणि मग वापरा, म्हणजे त्यातलं खर सगळं निघून जातं. तुम्हाला कसं हे मशीन वापरायला खूप छान आहे. आणि ह्या मशीनमधलं ना हे ह्या मशीनमधलं दहीवडा, मेंदूवडा खूप छान होतात, एकदम हलके होतात, खूप छान होतं. आणि इडलीचं पीठ, आंबोळीचं पीठ, डोशाचं पीठ वगैरे खूप छान होतं. मी आता तुम्हाला पुढं रेसिपी दाखवतच जाईन. तुम्हाला हे मशीन कोणाकोणाला आवडलं त्यांनी नक्की कमेंट्स करून सांगा. मी हे बटरफ्लायचं मशीन घेतले. प्रत्येक मशीनबरोबर हे मशीन येतं असंच नाही आहे, ह्याच्यात पण भरपूर प्र प्रकार आहेत बघा. मी फ्लिपकार्टवरनं घेतले, तुम्ही पण बघा, त्याचे लिंक टाकते मी.
पाणी घातले आणि स्वच्छ करून घ्यायला लागले. काळं काळं पाणी निघतं.